सगळी सोंग आणता येतात डॉक्टर, पैशाचं सोंग नाही आणता येत.
हा, मग नका आणू, डॉक्टर बघून घेतील ना.
काय गरिबाची चेष्टा करताय?
आ, खिशात काय तुमच्या?
रेशन कार्ड आहे.
बघू. ठीक आहे, मग हे एवढं जमा करा, बाकी सगळं डॉक्टर बघून घेतील.
मॅडम, असे कोण डॉक्टर आहेत जे आम्हा गरिबांच्या खर्चाचं बघून घेतील?
डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, आपले हक्काचे खासदार, बघून घेतील ते.
मेरा अनुरोध है, मेरे इन दोनों साथियों को भारी मतों से विजयी बनाइए।
लोकसभाच्या निवडणुका या दर पाच वर्षांनी येतात. मी जवळजवळ आदरणीय रामभाऊ म्हाळगी साहेब यांच्याबरोबर घोंगडीवर खाली बसून काम केलेलं आहे. त्यावेळेस मी फक्त एका विभागात काम करायचो. त्यानंतर रामभाऊ कापसे, जगन्नाथ पाटील, प्रकाश परांजपे, आनंद परांजपे आणि आत्ता श्रीकांत शिंदे, जवळजवळ दहा लोकसभेच्या निवडणुकांची कामं मी लहान वयापासून तर आतापर्यंत केलेली आहेत. तर मी आता पाहिलं की ह्या दहा वर्षामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे जसे तरुण वयामध्ये निवडून आले आणि त्यानंतर ज्यांनी कामाचा जो धडाका लावला आणि त्यांना कामाची आवड निर्माण झाली आणि त्याला मदत केली आमच्या कल्याण लोकसभेमधल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या युतीचे काही नेते. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त जर प्रेम केलं असेल तर ते अंबरनाथवर केलं, मी हे म्हणेल. कारण मी नगराध्यक्ष होतो, माझी मिसेस नगराध्यक्ष होती, मुलं नगरसेवक आहेत. तर मला हे जाणवलं की आपल्या शहरामध्ये जर विकास कामं करून घ्यायची असतील तर काम करणारा माणूस, त्याला आवड असणारा माणूस नेहमी आपल्याला पाहिजे. आणि मी मागच्या अनेक खासदारांना पाहिलं, त्यात हा तरुण आणि शिकलेला खासदार, डॉक्टर असलेला खासदार काय कामं करू शकतो त्याची प्रचिती मला या दहा वर्षात आली, नव्हे तर या मागच्या पाच वर्षात त्याहीपेक्षा जास्त आली. त्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो हजारो वर्षाचं जुनं शिवमंदिर, त्या शिवमंदिराचं सुशोभीकरण मागच्या अनेक खासदार आमदारांनी, नगराध्यक्षांनी प्रयत्न केले असतील, परंतु यांनी प्रत्यक्षात काम सुरू झालेला खासदार जो आहे तो श्रीकांत शिंदे. दीडशे कोटी रुपये त्यांच्या काम त्यांनी त्या कामासाठी मंजूर केले. मागच्या चाळीस वर्ष एखाद्या रेल्वे स्टेशन व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असू, मागचे आमदार खासदार प्रयत्न करत असतील, परंतु कशा प्रकारे भांडून कशा प्रकारे मागे लागून एखादं काम करून घ्यायचं याची प्रचिती आली ती चिखलोली स्टेशन याची मंजुरी मिळाल्यानंतर. गेली चाळीस वर्ष लहानपणापासून आम्ही ऐकतोय चिखलोली स्टेशन होईल, परंतु प्रत्यक्षात टेंडर निघून काम सुरू झालं असेल तर ते चिखलोली स्टेशनचं.
त्याचबरोबर इथल्या नागरिकांना, इथल्या मुलांना शिकण्यासाठी कधी दिल्लीला, कुठं बँगलोरला, कुठे हैदराबादला किंवा लातूर असे पॅटर्न असायचे. आज U P S C, M P S C भवन अंबरनाथमध्ये बांधून त्या मुलांना कुठेही जायची गरज नाही, त्यांना इथं शिकता येईल आणि आपल्या देशाची सेवा करण्यासाठी M P S C, U P S सीच्या माध्यमातून सरकारी नोकऱ्या मग त्या कलेक्टर लेवलपर्यंतच्या मिळू शकतील असं शिक्षण देण्यासाठी अंबरनाथमध्ये त्यांनी इमारत बांधून प्रत्यक्षात काम चालू झालेलं आहे. त्याचबरोबर शूटिंग रेंज हे आम्ही नेहमी ऐकायचो, वरळीला आहे आणि पुण्याला आहे. त्याच्यामध्ये कधीही कुठेही शूटिंग रेंज काय म्हणतात हे नागरिकांना, लहान मुलांना माहीत नव्हतं. मग ते फक्त जत्रेमधले फुगे फोडण्याचं मुलं त्याचा आनंद घेत होते. परंतु आज संपूर्ण देशात ज्या शूटिंग रेंजचं नाव झालेलं आहे ती अंबरनाथमध्ये माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने सुरू झाली. नव्हे तर ती तिथं शिकलेली मुलं आज महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा कॉम्पिटिशनमध्ये भाग घेत आहेत आणि बक्षिसं मिळवत आहेत. त्याचा अर्थ असा की विद्यार्थ्यांना विद्या, खेळाडूंना खेळ, त्यानंतर रेल्वे स्टेशनची गरज असताना नागरिकांना सुविधा. आणि म्हणून मी नागरिकांना आवाहन करतो की आपण येत्या वीस मे रोजी भरभरून मतदान डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना करावं, जेणेकरून त्यांना पुढच्या आणखी काही वर्षात अंबरनाथ असो, कल्याण लोकसभा असो, याचा जास्त प्रमाणात नागरिकांना सुखसुविधा देण्यासाठी आपण हातभार लावावा. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना भरघोस मताने त्यांना दाखवून देऊ की तुम्ही केलेली कामं त्यापेक्षा जास्त मतदान आम्ही केलेलं आहे आणि नागरिक ते करतील या अपेक्षा माझ्या आहेत. धन्यवाद. जय हिंद, jaimaharashtra.